नमस्कार, पुन्हा एकदा Sarala family vlog या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप अशी मस्त वांग्याची भाजी बनवणार आहे. तर बघा, खूप असे मस्त ताजे आणि काटेरी वांगे घेतलेत आणि कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. आणि हिरव्या मिरच्या आणि लसणाचा वापर केला ना तर ॲसिडिटीचा त्रास कमी होतो आणि जास्त काळ्या मसाल्याच्या भाज्या खाण्यात आल्या तर जास्त ॲसिडिटी होते. आणि उन्हाळ्यामध्ये शक्यतो हिरव्या मिरचीचा जास्त वापर केला पाहिजे की ज्यामुळे ॲसिडिटीचा त्रास जास्त होत नाही. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कुठेही स्किप करू नका. खूप अशी मस्त भाजी आज मी करणार आहे. आणि आता वांगे स्वच्छ धुवून घेतले मी, आता याला मस्तपैकी चिरून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, वांगे चांगले स्वच्छ धुवून घेतलेत आणि कोथिंबीर घेतली. आणि हे बघा, आपले हे जे लसूण शेंगदाणे आहे ना त्याचं वाटण मिक्सरमधून काढून घेतलंय मी आणि हिरव्या मिरच्या. आणि व्हिडिओ जरी असला ना तर हिरव्या मिरचीच्या भाज्या खायला चांगल्या असतात. आणि लाल मिरचीचा वापर करायचा पण थोडासा कमी करायचा आणि हिरव्या मिरचीचा वापर जास्त करायचा की ज्यामुळे आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होत नाही. तर चला आता मी भाजी बनवते. आणि आता ही सगळी तयारी झाली आपली. कढई घेतली बघा आणि आता यामध्ये मी तेल टाकते. कढईमध्ये तेल घेतलंय, मोहरी टाकली आणि जिरे टाकले थोडे. आणि आता हे बघा, हे वांगे आणि चवीनुसार मीठ टाकलंय. हे बघा, फोडीमध्येच मीठ टाकायचं की त्यामुळे ह्या फोडी आहेत ना खायला चवदार लागत त्या. थोडंसंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि हे बघा, ह्या वाटणामध्येच हळद टाकली मी आणि ते पण याच्यात टाकून देते आता मी आणि चांगलं परतून घेते. आणि अशा साध्या सिंपल गावाकडच्या भाजी असतात आपल्या चॅनलवरती रेसिपी असतात. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करेल नसेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करत जा, कमेंट करत जा की तुम्हाला रेसिपी कशा वाटतात ते सांगत जा. ते सिंपलच रेसिपी असतात आणि अशा साध्याच भाज्या खायला पाहिजे जास्त.
शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, मी थोडेसे जास्तच टाकले. आणि बघा किती सुंदर भाजी दिसते आणि खायला सुद्धा तेवढी चवदार लागन. आणि याच्या सोबत मस्त गरम गरम ज्वारीची भाकर उन्हाळ्यामध्ये खूप छान लागते खायला. आणि मी आता ज्वारीच्याच भाकरी करणार आहे. आणि आपली भाजी चांगली आहे बघा, चांगली आहे बघा, तरी पण आलेली आणि मसाला चांगला परतलाय हा. आणि आता यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं पातळ म्हणजे आपल्याला रस्सा करायचा भाकरीसोबत म्हणलं चुरून खायला. आणि वांगे खूप कवळे होते त्याच्यामुळे लवकर शिजन ते, मग थोडंसं कमीच पाणी टाकले मी मापातच. इतकी भाजी आपल्याला करायची आहे म्हणजे शिजून ती थोडी कमी होणार आहे. आणि मग नंतर मापात येईन. फुल गॅस करते मी. अगोदर मीठ टाकलेलं म्हणून आपल्याला आता थोडंसंच मीठ टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. आणि आता आपल्या भाजीला उकळी यायला लागली बघा. आणि उन्हाळ्यामध्ये काय आहे, मसाले लाल मिरचीचा वापर जरा कमीच करायला हवा, कारण काय होतं की त्यामुळे अशी जळजळ होते आणि गरम पडतं, ते तिखट असतं मसाले जरा तरी दार चरका मारतात. आणि हिरव्या मिरच्या कशा त्यामुळं जळजळीचा त्रास कमी होतो. तर हे बघा आपल्या भाजीला आता उकळी आलेली आहे, येऊच राहिली आहे. आणि थोडीशी अशी वरून कोथिंबीर टाकते मी. आणि भाजीला शिजेपर्यंत तो हे पण करून घेते मी, भाकर पण करून घेते आणि दोन्ही पण तुम्हाला भाकर केल्यावर दाखवते. तोपर्यंत आता ही वांगे आपले थोडे शिजू देते मी आणि शिजल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा खूप अशी मस्त आपली वांग्याची भाजी झालेली आहे आता तयार. आणि इकडे टाकली आहे मी ज्वारीची भाकर. आता ही ताटामध्ये सर्व करते मी भाकर झाल्याच्या नंतर आणि मग दाखवते तुम्हाला. तर बघा किती सुंदर अशी भाजी झाली आपली आणि खायला सुद्धा तेवढी चवदार असणार आहे. आणि मी ताटामध्ये आता सर्व करते आणि म्हणजे तुमची दाजी जेवण कामावर जाते. आणि भाकरी सो भाकर असल्यामुळे मी काय केलंय, थोडीशी पातळ ठेवलेली भाजी आणि चुरून पण खायला छान वाटते, छान लागते. आणि खूप असं मस्त ताट तयार केलेलं आहे मी, बघा तुम्ही. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि ही बघा आपली खूप अशी मस्त गरम गरम भाकर झालेली आहे.
आणि बघा आपला मेनू, मस्त ज्वारीची भाकर, कांदा, मस्त केळी आणि भाजी. तर कसं ताट वाटलं नक्की कमेंट करून सांगा. दाजी खूप खुश होती कारण त्यांना सगळे आवडले, आवडीचा पदार्थ आहे. तर चला त्यांना मी भाजी देते जेवायला.
अरे वा.
तर ह्या बघा, करा सुरुवात.
रामकृष्ण हरी. या जेवायला,
दाजींना ताट वाढले मी आणि खूप असं मस्त ताट आहे. आणि आता दाजींना भूक लागली आहे.
या जेवायला.
अरे
नाही म्हणणार. रामकृष्ण हरी, या जेवायला.
आणि कसं वाटतंय ताट तुम्हाला वाढलेलं?
ताट तर छान वाटतंय. आता खाल्ल्यानंतर कळण कसं आहे, खाऊन बघतो मी.
हम्म हम्म आणि उन्हाळ्यात कशा भाज्या पाहिजे खायला, अशाच वाटत्या का मसाल्याच्या?
साध्या मसाल्याचे आपल्या साध्या मिरचीच्या भाज्या खायला पाहिजे,
कोणत्या? हिरव्या मिरचीच्या ना.
हिरव्या मिरचीच्या भाज्या.
हम्म
छान झालं.
हम्म
भाकरी
<laughs> घाई घाई केली.
लय जाड आहे.
जेवा आता तुम्ही. हा, मी भाकरी करून घेते. आणि हे बघा आपली देवपूजा किती मस्त केली दाजींनीच. हे बघा खूप अशी मस्त देवपूजा केली आहे आणि खूप छान वाटतं सकाळी सकाळी सगळं केलेलं देवपूजा वगैरे घरात झाली बघून. आणि दाजीच करतात रोज ही देवपूजा वगैरे सगळं तेच बघतात आता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. कमेंट करत जा, व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.